सुप्रभात सगळ्यांना. गणपतीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे रोज आरती करताना प्रश्न पडत असेल ना की आज नैवेद्याला काय करूया काय करूया, काहीतरी नवीन करावंसं वाटतं पण वेळ कमी असतो. त्यामुळे ही एक सोपीशी रेसिपी मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. बघायला अवघड वाटतो हा पदार्थ, पण करायला अतिशय सोपा आहे. तर आज करूया motichurचे laddu. त्याच्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, कढीचं पीठ, आणि त्यात फक्त पाणी घातलं आहे. हवं तर तुम्ही चिमूटभर मीठ पण घालू शकता. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी करून घ्या. इकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे, एक झाऱ्या घेतलेला आहे अशा प्रकारे, आणि त्यात ते बॅटर मी टाकलं आहे. आणि असं कढईलाच थोडंसं टॅप टॅप करून तुम्ही बघू शकता खाली कशा प्रकारे बुंदी पडते. बस कन्सिस्टन्सी तुम्हाला अशा प्रकारची ठेवायची आहे. आणि ही जी तेलात बुंदी पडली आहे तिला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. मी इथे गाळणीचा, स्टीलच्या गाळणीचा वापर करते आहे, कारण की झाऱ्याने थोडंसं अवघड होऊ शकतं तेल सगळं गाळायला. जा चाळणीने व्यवस्थित आपण तेल गाळून बुंदी बाजूला काढू शकतो, कारण ही ऑलरेडी फ्राईड आणि त्याच्यामध्ये आपण साखरेचा वापर करणार आहोत, त्यामुळे जेवढं होईल तेवढं तेल तुम्ही इथे गाळून घ्या व्यवस्थित. अशा प्रकारे हलवून मी सगळी बुंदी गाळून घेते. एकदम तिला ब्राऊन नाही करायची आहे, येलो येलोच ती असणार आहे, फक्त थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत तिला आपल्याला तळायचं आहे. दुसरा घाणा पण माझा इथे झालेला आहे. थोडा मोठा झारा असला तरी चालेल. त्याच्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये फिरवणारच आहोत, कारण motichurचे laddu हे एकदम बारीक बारीक असतात, तेवढा बारीक झारा आपल्याकडे असेल नाही म्हणून. त्यानंतर dry fruits मी इथे घेतले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये dry fruits घालू शकता किंवा ते जे खरबुजाच्या बिया मिळतात विकत रेडीमेड, त्या पण तुम्ही इथे वापरू शकता. जनरली मोतीचूरच्या किंवा बुंदीच्या लाडूमध्ये त्या बिया वापरतात. माझ्याकडे त्या अवेलेबल नव्हत्या म्हणून मी फक्त ड्रायफ्रूट्सच घेते, काजू आणि बदाम. <laughs> आत्रेय पण मला मध्ये मध्ये हेल्प करतोय, म्हणतोय की आता तू बदाम कट कर. <laughs> अशा प्रकारे जे बुंदी आपण तळून घेतली आहे तिला मी मिक्सरमध्ये टाकते, कारण अजून बारीक आपल्याला ती हवी आहे आणि हलकंसं फिरवायचं आहे, जास्त नाही. अशा प्रकारे बुंदी तयार झाली. आता इथे करून घेऊया पाक. त्याच्यासाठी मी एक वाटी साखर आणि एक वाटी पाणी घेतले. पाणी थोडं जास्त घातलं तरी चालेल, अजून पाव वाटी. याच्यानंतर यात मी फूड कलर ॲड केला आहे, चिमूटभर ऑरेंज आणि चिमूटभर रेड, अशा दोन्ही दोन्ही कलर मिक्स करून मी याच्यात घातलेत, कारण motichurचे laddu हे ऑरेंज कलरमध्येच असतात जनरली. आणि व्यवस्थित पाक याचा बनवून घ्यायचा आहे, उकळू द्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं घट्ट झालं आणि असं तार सुटायला लागला त्याला, तसा गुलाबजामचा आपण बनवतो त्या टाईप. तर इथे पाक तयार आहे. त्यामध्ये जी बुंदीची चुरी आपण बनवली आहे ती पण आपण ॲड करूया. पाकामध्ये मी बुंदीची चुरी व्यवस्थित दोन्ही दोन घाणे झाले होते ते दोन्ही मी ॲड केलेत. आता त्याला गॅस बारीक फ्लेमवर ठेवून व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
ड्रायफ्रूट्स पण मी ॲड, तुम्ही पाकात ड्रायफ्रूट्स टाकले तर ते अजून बेटर राहील. म्हणजे डिपेंड्स की तुम्हाला कचकचीत हवेत की थोडे मऊ हवेत, त्याच्यानुसार तुम्ही ॲड करा. असं काही फिक्स नाही आहे की तुम्ही इथेच टाकायचे तिथेच टाकायचे. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर पाक सगळा मिक्स झाला आहे आणि थोडंसं घट्ट झालेलं आहे हे, चुरी त्याच्यात टाकली होती ते. आता आपण एका ताटात काढून घेऊया. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे अजून कन्सिस्टन्सी याची बरोबर होईल. आणि दहा मिनटानंतर मी इथे लाडू बनवायला घेते. अशा प्रकारे मोतीचूरचे आपल्याला हवे त्या साईजमध्ये लाडू आपण बनवून घ्यायचे. याच्यावर हवं तर तुम्हाला ते सिल्वर जे असतं काजू कतलीला असतं किंवा स्वीट्सच्या दुकानात असतं ते ते पण तुम्ही विकत आणून इथे लावू शकता. म्हणजे एकदम फील येईल की स्वीट मार्टचे मोतीचूरचे हे लड्डू आहेत. <laughs> अशा प्रकारे मोतीचूरचे लाडू तयार आहेत. नैवेद्यासाठी झटकीपट होणारे एक अवघ्या अर्ध्या तासामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आमचे मोतीचूरचे लाडू तयार आहेत. मी एक लाडू फोडून पण दाखवते. असे रसरशीत व्यवस्थित पाकात भिजलेले मुरलेले हे लाडू आहेत.
तुम्ही पण असे नक्की ट्राय करा आणि गणपती बाप्पाला दाखवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया.